दोन संख्यांची बेरीज 46 व वजाबाकी 14 आहे, तर त्यांचा गुणाकार किती? यासाठी आपल्याला एक सूत्र वापरायचं आहे. बघा, मोठी संख्या काढण्यासाठी आपल्याला सूत्र आहे बेरीज अधिक फरक भागिले 2. मग बेरीज आपल्याला दिलेली आहे 46, इथे लिहून घेऊया 46 अधिक फरक दिलेला आहे 14, मग हे अधिक 14 भागिले 2. यांची जर आपण बेरीज केली तर बेरीज 6 आणि 4 10, हातचाला 1, 4 आणि 1 5 आणि हातचा 1 7, 6 अशा आले 60 भागिले हे 2, बे के बे, बे त्रिक 6, बे शून्य शून्य. मग मोठी संख्या आपल्याला किती मिळाली तर 30 मिळालेली आहे. आता लहान संख्या काढायची आहे. लहान संख्येचं सूत्र आहे बेरीज वजा फरक भागिले 2. मग बेरीज आहे 46, फरक आहे 14 आणि भागिले हे 2. यांची जर आपण वजाबाकी केली तर वजाबाकी किती येते 32 आणि भागिले हे 2, बे एक के बे, इथे 1 राहिला, बेसक 12. मग छोटी संख्या आपल्याला मिळाली आहे 16. आता आपल्याला त्यांचा गुणाकार विचारले, मग आपण इथे 30 गुणिले जर 16 केलं तर 16 त्रिक 48 आणि हा 0, म्हणून आपल्या इथे उत्तर आले 480.